बोला.
690.
अहो, काय करताय?
काय काय बर अध्यक्ष महोदय, हो, सातव्याच प्रश्नावरती नाव आहे.
ओ एक मिनिट, तुम्हाला सातव्या प्रश्नावरती बोलायचं आहे ना? मग चला बोला.
अध्यक्ष महोदय, महावितरणमध्ये माझे दोन विषय आहेत. महावितरणमध्ये कोणतीही म्हणजे काही जरी आपल्याला करायचं असेल तर RDCS स्कीमचं नाव पुढे येतं. एक तर RDCS स्कीममध्ये प्रस्ताव पाठवल्यानंतर लवकर मंजूर होत नाही आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत तर ते लवकर काम व्यवस्थित करत नाहीत. आता माझ्याकडे एक वर्क ऑर्डर आहे 15/9/2023ची, आर्माड केबल टाकायचं काम तिथे चालू आहे हायटेक कंपनी मार्फत, म्हणजे 2 वर्ष झालेलं आहे. वारंवार त्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतो, अधिकाऱ्यांसोबत त्याची बैठक घेतली, पण काय संगमताने अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर काम करतात हे कळत नाही. 2 वर्ष झालं तरी ते काम पूर्ण नाहीये आणि काम चालू आत्ता केलंय अध्यक्ष महोदय, आणि जे पोल जे राहतात ते नवीन पोल आत्ताच तिथे पाडायला लागलेत. दुसरा विषय माझा की माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकरण आहेत, जसे 11 kVचा विषय आहे, जुन्या तार बदलण्याचा विषय, पोल शिफ्टिंगचा विषय, गंजलेले पोलचा विषय, LT लाईनचा विषय आहे आणि पाली ते 33 kV station हे मंजूर झालेले पण काम चालू झालं नाही. अंजनवतीमध्ये विद्युत भार वाढवायचा विषय हा दुसरा विषय. तर या संदर्भात पहिला विषय की माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी ही हायटेक कंपनीचं जे काम चालू आहे आपण ह्याच्यावरती आपण चौकशी लावणार का? आणि दुसरा विषय, जे काही माझ्या मतदारसंघामधले जे दुसरे काम सांगितले आहेत त्या संदर्भातली आपण बैठक लावून हा विषय माझा मार्गी लावणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला, 2 वर्षापासून हायटेक कंपनीचं RDSSचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये चालू आहे. तर कालच मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून ज्या ज्या कंपन्यांची टेंडरची मुदत संपत असेल त्या वर्षामध्ये त्यांनी कंप्लीट करणं अपेक्षित होतं, त्यांनी पूर्ण केलं नाही तर त्यांना नोटीस देऊन ते टर्मिनेट करून नवीन टेंडर काढण्याचं सुद्धा विचारात आहे. आणि दुसरं, आपल्या योग्य दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून जे काही ॲडिशनल आपण मागण्या केलेल्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे. त्यामुळे जेवढं ॲडिशनल आपल्याला ॲडिशनल सबस्टेशन्स पाहिजेत किंवा ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर्स पाहिजे त्याची सगळी काही आपण DPR तयार आहे आणि तोही टप्प्याटप्प्याने पूर्ण होईल.